नमस्कार, माझे नाव आयुष नामदेव वारे. आज मी तुम्हाला एक भित्रा ससा ही गोष्ट म्हणून दाखवणार आहे. एक ससा होता, तो झा एक झाडाखाली झोपलेला होता. मग खूप जोराचा वारा सुटला. मग झाडातली वाळलेली पानं खाली पडायला लागली. मग त्या त्याच्यातून एक पान सशाच्या पाठीवर पडलं. मग ससा घाबरून उठला आणि मग पळत सुटला.
त्याला असं वाटलं.
त्याला असं वाटलं की त्याच्या पाठीवर आभाळच पडले. मग तो पळू लागला. मग त्याला रस्त्यात हरिण भेटले. मग हरिण त्याला म्हणाला ससोबाला की का बरं असं पळतोयस रे? मग ससोबा म्हणाला, अट्टन पडलं गट्टन पडलं, सशाच्या पाठीवर आभाळ, पळा रे पळा. मग हरिण पण त्यासोबत पळायला लागला. मग त्याला रस्त्यात हत्ती भेटला. मग हत्ती त्यांना म्हणतो की असे का पळतायस तुम्ही? मग
अरे
हरिण म्हणतो की अट्टन पडलं गट्टन पडलं, सशाच्या पाठीवर आभाळ पडलं, पळा रे पळा. मग हत्ती पण त्यांच्यासोबत पळायला लागतो. मग त्यांना रस्त्यात कोल्हा भेटतो. मग कोल्हा त्यांना म्हणतो की असे का पळतायस रे? मग कोल्हा
हत्ती
हत्ती म्हणतो की अट्टन पडलं गट्टन पडलं, सशाच्या पाठीवर आभाळ पडलं, पळा रे पळा.
पट्टन.
मग ते सगळे पळायला लागले. मग त्यांना रस्त्यात माकड भेटला. मग माकड त्यांना म्हणाला की अट्टन पडलं गट्टन पडलं, सशाच्या पाठीवर आभाळ पडलं, पळा रे पळा. मग ना मग माकड हसायला लागला आणि मग म्हटला की आभाळ कधी खाली पडतं का?
माकड हसायला लागला.
मग सगळे प्राणी ससा झोपला होता तिकडे गेले. मग तिकडं परत जोराचा वार सुटला. मग वाळलेली पानं झाडाची खाली पडायला लागली. मग
म्हणाला, माकड म्हणाला,
मग माकड म्हटला की
यातलंच एक पान यातलंच एक पान सशाच्या.
त्यातलंच एक पान सशाच्या पाठीवर पडलं.
त्याला वाटलं आभाळ पडलं.
मग त्याला वाटलं आभाळ पडलं. मग सगळे प्राणी सशाला हसायला लागले.
सगळे.
मग सगळे प्राणी गेल्यावर ससा झाडाच्या मागं गुपचूप लपून बसला. धन्यवाद.